आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. सामाजिक कार्यकर्ते आदिनाथ गौंडाजे यांच्या पाठपुराव्यामुळे दोन वर्ष प्रलंबित प्रकरणावर कारवाईस सुरुवात. मौजे आगर येथील शासकीय गट नंबर आठशे तेरामधील भूखंड संदर्भात शासनाचा कोट्यवधी रुपयाचा महसूल काही लोकांनी स्वतःच्या स्वार्थापोटी जिल्हाधिकारी, प्रांत व तहसीलदार यांचे कोणतेही ठोस आदेश नसताना हस्तांतर केलेले होते. या संदर्भातली चौकशी होण्यासाठी आदिनाथ गौंडाजे दोन हजार तेवीसपासून जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठपुरावा करत आहेत. त्यांच्या कार्यालयासमोर उपोषण देखील केले आहे. त्यांच्या दोन हजार तेवीसच्या उपोषणाची दखल घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयाने संबंधित प्रकरणाची चौकशीबाबत आदेश केला होता. दिनांक तीन जानेवारी दोन हजार तेवीस रोजी जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या आदेश मार्गदर्शन पत्राप्रमाणे कार्यवाही करण्याचे काम गेल्या दोन वर्षापेक्षा जास्त कालावधीपर्यंत प्रलंबित ठेवण्यात आले होते. याच गोष्टीचा जाब विचारण्यासाठी आणि संबंधित अधिकारी व शासनाचा महसूल बुडण्यात जे लोक दोषी आढळतील त्या लोकांच्यावर कारवाई करण्यासाठी तसेच ज्या लोकांचे भूखंड वाटप यादीमध्ये नाव आहे आणि जे आताच्या दराप्रमाणे शासनास पैसे भरण्यास तयार आहेत त्यांना भूखंड वाटप प्रक्रियेमध्ये प्राधान्य देण्यात यावे या मागणीसाठी गौंडाजे यांना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गौंडाजे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उपोषण करणार असल्याचे सर्व संबंधित शासकीय कार्यालयांना पत्रव्यवहार करून कळवले होते. याची ताबडतोब दखल घेत माननीय जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या कार्यालयाकडून याबाबतचे पत्र प्रांत कार्यालय व तहसीलदार कार्यालय शिरोळ यांना पाठवले आहे. त्यावर प्रांत कार्यालय, तहसीलदार व मंडळ अधिकारी यांनी सदर परिस्थितीचे गांभीर्याने दखल घेऊन माननीय मंडळ अधिकारी शिरोळ यांनी दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या पत्राने कार्यवाही सुरू केली आहे. मौजे आगर ग्रामपंचायतीलाही त्यांनी पत्र दिले आहे आणि एकतीस ऑगस्टपर्यंत कार्यवाहीचा अहवाल सादर करण्यास सांगितले आहे. दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी कार्यवाही न झाल्यास पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गौंडाजे यांनी उपोषण करणार असल्याचे पत्र दिले होते. परंतु चौदा ऑगस्ट पूर्वीच प्रशासनाने दखल घेऊन प्रत्यक्षात कार्यवाही चालू केल्याने आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माझे उपोषण मी स्थगित करीत आहे, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते आदिनाथ गौंडाजे यांनी आमच्या प प्रतिनिधींशी बोलताना दिले. वंदे मातरम न्यूजसाठी शिरोळहून विवेक कांबळे.
मी आदिनाथ गौंडाजे, मौजे आगर ग्रामपंचायतला च्या रहिवासी आहे. आगरमधील शासकीय गट नंबर आठशे तेरामधील भूखंडाबाबत जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी तीन जानेवारी दोन हजार तेवीस रोजी जे मार्गदर्शन केलेलं आहे, सूचना दिलेल्या आहेत किंवा जे पत्र दिलेले आहे आदेशवजा, त्या पत्राची अंमलबजावणी व्हावी म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मी उपोषणाला बसणार आहे असं सर्व संबंधितांना निवेदन दिलं होतं.
त्या अनुषंगाने तहसीलदार कार्यालय, प्रांत कार्यालय, मंडल अधिकारी कार्यालय शिरोळ या सर्वांशी संपर्क साधून चर्चा करून त्यामुळं चर्चा केल्यामुळं मंडल अधिकारी यांनी दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या पत्रानं जिल्हाधिकाऱ्यांनी जे काही निर्णय दिलेले आहेत तीन जानेवारी दोन हजार तेवीसच्या पत्रानं त्याची अंमलबजावणी करण्याचं काम त्यांनी चालू केलेलं आहे. याबद्दलची माहिती मिळाली, प्रत्यक्ष पाहिली, त्याची प्रतही मला मिळाली. आणि मौजे आगर गट नंबर आठशे तेरामधील जे बाकीचे विषय आहेत किंवा त्या आदेशामध्ये तीन एक तीन जानेवारी दोन हजार तेवीसच्या कलेक्टरांच्या पत्रामध्ये ज्या गोष्टी बाकीच्या नमूद आहेत तेही लवकरात लवकर पूर्ण करू असं आश्वासन दिलेलं आहे. मी त्यांना विनंती केली की चार पाच महिन्यामध्ये हा मारुतीमाळचा विषय सगळं संपवावा अशी त्यांना विनंती केली. परंतु शिरोळ मंडल क्षेत्रचं कार्यक्षेत्र हे मोठं आहे, तरीही लवकरात लवकर हा शासकीय गट नंबर आठशे तेरामधील जे भूखंडाचा आगारमधला प्रश्न आहे ते लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन दिल्यामुळं मी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे उपोषण करणार होतो ते मी स्थगित केले आहे. या गोष्टीची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी अशी विनंती आहे. धन्यवाद.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.